नमस्कार मंडळी, सुखी माणसाचा सदरा या मालिकेच्या या भागात आपलं मनपूर्वक स्वागत. इथपर्यंत आपण साथ दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. परंतु मंडळी, आता वेळ आली आहे की मला खरंच आपल्याला तो सदरा मापात कसा बसवायचा आहे सांगायची. म्हणजे असं की आज आपण जे व्हिडिओमध्ये जे काही करणार आहोत किंवा पाहणार आहोत ना, ते अत्यंत महत्वाचं, इंटरेस्टिंग आहे आणि त्यातूनच खऱ्या अर्थाने सुख हे आपल्या दिशेने व्हायला लागणार आहे. याचं कारण आज आपण या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष टॅपिंग करणार आहोत एका विशिष्ट विषयाला वाहिलेलं. आणि विषय कुठला आपल्याला माहिती आहे की मी रिलेशनशिप कोच आहे, त्यामुळे रिलेशनशिप म्हटल्यावर सगळ्यात जिव्हाळ्याची गोष्ट येते ती म्हणजे ब्रेकअप. अगदी कॉमन असलेली गोष्ट आहे. म्हणजे प्रियकर प्रेयसी असतील, नवरा बायकोंचा डिवोर्स असेल किंवा नात्यांमधला दुरावा असेल, या सगळ्याकरताच ब्रेकअप ही अगदी एक कॉमन टर्म आहे. आणि त्यामुळे ह्या ब्रेकअपच्या समस्येतून अक्षरशः हजारो लोक जात असतात आणि सहनही होत नसतं आणि सांगताही येत नसतं. अशा सगळ्यांकरता हे ब्रेकअप करताचं टॅपिंग आहे. ट्रस्ट मी मित्रांनो, जर हे जे टॅपिंग आहे हे आपण केव्हाही कुठेही करू शकता. आपण आपला पीसी किंवा आपला मोबाईल समोर ठेवून आणि ते समोर ठेवून तुम्ही ते करत राहिलात करत राहिलात तर त्या रिपिटेशन्स मधून आपला म्हणजे ती अडचण, जो त्रास आहे तो इतका कमी होतो, इतका कमी होतो की ज्याचं नाव ते अक्षरशः जादू झाल्यासारखं होतं. हे मी अनेकांचा पाहिलेला अनुभव आहे, स्वानुभव आहे वेगवेगळ्या विषयातला म्हणून सांगतोय. त्यामुळे जरूर या व्हिडिओचा लाभ घ्या आणि ज्यांना कोणाला गरज असेल त्यांना सुद्धा हा व्हिडिओ जरूर पाठवा. तर सगळ्यात पहिल्यांदा ब्रेकअपचं किंवा कुठलंही टॅपिंग करण्याआधी टॅपिंग करायचं कसं हे आपण पाहूया. आपण टॅपिंग करतो म्हणजे नक्की काय करतो, तर आपल्या शरीरामध्ये काही विशिष्ट बिंदू असतात ज्यांना मेरिडियन पॉइंट्स असं म्हटलं जातं. त्यावर आपण लिटरली टॅप करतो. टॅप करतो म्हणजे जो इंग्लिश टॅप साधा अर्थ आहे तोच, आपण त्याला कुठेतरी हलवतो आणि त्याला काहीतरी सूचना देतो. एखाद्याला ओ शुकशुक करतो तसंच हे आहे, एखाद्याला टॅप करतो म्हणतो ना तसंच हे आहे. तर आता ह्या पॉइंट्सना टॅप का करायचं, तर हे जे मेरिडियन पॉइंट्स आहेत ना, हे मेरिडियन पॉइंट्स हे आपल्या सप्तचक्रांशी कनेक्टेड असतात. आणि आपल्याला माहिती आहे आतापर्यंतच्या प्रवासात आपल्याला एवढं तर कळलेलं आहे की आपल्याला जे काही हिलिंग करायचं असतं तेव्हा आपल्याला सप्तचक्रांवर काम करायचं असतं, त्यांना ऊर्जा देऊन ती बॅलन्स करायची असतं. मग टॅपिंगमध्ये होतं काय, तर आपल्या सप्तचक्रांना आपण एनर्जी तर देतोच, पण कुठली एनर्जी देतो, तर शब्द ब्रह्माची आणि नादब्रह्माची. नादब्रह्म म्हणजे जे टॅप करतो त्याचा नाद, आणि टॅप करत असताना त्यासोबत आपण काही वाक्य उच्चारतो, शब्द उच्चारतो, त्यांना म्हटलं जातं फ्रेजेस. आणि ह्या फ्रेजेससह जेव्हा आपण टॅप करतो तेव्हा शब्दब्रह्म आणि नादब्रह्माचा संगम होतो आणि विशिष्ट अशा चक्रापर्यंत विशिष्ट अशी ती आज्ञा पोहोचते आणि ती खूप झटपट काम करते आणि काम करून आपल्याला हवा तो परिणाम देते.
तर अशा प्रकारे टॅपिंगचं काम होतं. तर खूप सिंपल आहे, पण टॅपिंग मधले पॉइंट्स काय आहेत ते मी आता आपल्याला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपला हा जो हात आहे, या हाताचा हा जो पोर्शन आहे याला म्हटलं जातं कराटे चॉप. याला म्हणायचं कराटे चॉप. हा पहिला पॉइंट आहे, हा मुख्य पॉइंट आहे. ह्या पॉइंट मधून कुठलंही टॅपिंग सुरू होतं आणि जेव्हा टॅपिंग समेवर येतं म्हणजे ते सेशन संपतं एक युनिट, तेव्हा सुद्धा इथेच टॅप करून ते संपतं. म्हणजे इथपासून सगळ्या पॉइंट्सपासून प्रवास करून पुन्हा या पॉइंटला येणं म्हणजेच एक सम गाठली गेली, एक सायकल झालं असं म्हटलं जातं. तर हा जो कराटे चॉप आहे ह्याला आपण आपल्या हाताच्या चार बोटांनी असं टॅप करू शकतो. असं हा झाला कराटे चॉप पॉइंट. आता मंडळी, मी माझ्या डाव्या हाताने उजव्या हाताला टॅप करतोय. काही लोक असंही करू शकतात. या बाबतीत चॉईस असतो, आपल्याला ज्या पद्धतीने कम्फर्टेबल आपण करू शकतो. आपल्या शरीराची विभागणी ही सिमेट्रिकल झालेली असल्यामुळे कुठल्याही बाजूला जरी टॅप केलं तरी चालतं, आपल्या कम्फर्ट प्रमाणे करायचं असतंय. तर पहिला पॉइंट कराटे चॉप. इथे ह्या चार बोटांनी इथे टॅप करायचे. अर्थात त्याच्याकरता स्क्रिप्ट काय असेल हे मी प्रत्यक्ष आपण याच्यानंतर एक डेमो घेणार आहोत जो ब्रेकअपचा आहे, टॅपिंगचा, त्याच्यामध्ये त्याची स्क्रिप्ट कशी म्हणायची हे मी दाखवणार आहे. ओके, तर तुर्तास कराटे चॉप पहिला पॉइंट. दुसरा पॉइंट असतो तो म्हणजे आयब्रो. म्हणजेच हा आपल्या दोन भुवयांच्या मधला जो पॉइंट आहे त्याला म्हणतात आयब्रो. इथे असं आपल्या हाताच्या दोन हाताच्या दोन्ही बोटांनी, ही जी दोन बोटं आहेत ह्या दोन्ही बोटांनी असं टॅप करायचं असतं. आता हे करत असताना काही लोक फक्त एका पॉइंटने टॅप करतात, काही लोक फक्त असं टॅप करतात, परंतु हा जो भाग आहे ह्याला आपल्या आध्यात्मिक जगतात ब्रह्मरंध्र म्हटलं जातं आणि इथे अनेक असे बिंदू असतात जे उद्दीपित झाल्यावर शरीराला आणि मेंदूला उत्तम असे सिग्नल पोहोचतात, फायदा होत असतो. त्यामुळे it is always advisable की दोन्ही हातांनी जास्तीत जास्त फायदा का नाही करून घ्यायचा ना, त्यामुळे दोन्ही हातांनी मी तरी असं करतो आणि हेच जास्त श्रेयस्कर आहे. त्यामुळे ह्या आपल्या दोन हातांनी, हाताच्या दोन्ही बोटांनी आयब्रोला असं टॅप करायचं. हा पॉइंट आहे आयब्रो पॉइंट. ओके, याला पण एक फ्रेज असेल जी नंतर सांगेन. आयब्रो नंतर आपण येतो ते साइड ऑफ the I, म्हणजे आपले डोळे असतात, डोळ्यांच्या बाजूला जर आपण ह्या दोन बोटांनी टॅप केलं, हीच दोन बोटं आता कायम ठेवायची, दोन बोट, दोन्ही हातांची दोन दोन बोटं कायम ठेवायचे. हा डोळ्याच्या बाजूला आपण जर बघितलं तर इथे हाडांचा जो भाग दिसतो, डोळ्यांचा प्रदेश संपल्यानंतर ज्या हाडांचा भाग दिसतो ना तिथे टॅप करायचं. That is side of the eye. आणि हे समजतं कसं, तर टॅपिंग करत असताना आपल्याला तिकडे हाड जाणवतं आणि आवाज येतो, आपल्याला कळतं की आपण हाडावर टॅप करतो, आपण कुठल्या मसलला किंवा निव्वळ स्किनला टॅप करत नाही आहोत. आपल्याला आपोआप कळतं आणि थोडंफार इकडे तिकडे झालं चालतं, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे this is side of the eye. जसा साइड ऑफ the I आहे तसाच असतो तो बिलो the eyes म्हणजे डोळ्यांच्या खालचा पॉइंट, तो असतो इथे डोळ्यांच्या खाली, जिकडे आपलं गालाचं हाड सुरू होतं, डोळ्यांच्या प्रदेशाच्या खाली, तिथे पुन्हा एकदा या हाताची दोन बोटं, या हाताची ही दोन बोटं ह्यांनी असं टॅप करायचं आहे. This is below the eye. Okay. आता अर्थात काही लोक असं करतात, निव्वळ असं करतात, काही लोक निव्वळ असं करतात, चालेल. आपण दोन्हीकडे घेऊन त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे मी तरी आपल्याला नम्रपणे असंच रेकमेंड करेन की दोन्ही हातांनी टॅप करावं, त्याचा सर्वात फायदा होत असतो. मला तरी टॅपिंग करताना हे खूप आदर्श वाटलेलं आहे. सो बिलो the I. त्यानंतर आपलं जे नाक आहे त्याच्या खाली बिलो the nose, म्हणजेच जिकडे आपल्याला नाकाच्या खाली जिकडे पुरुषांना मिशी असते तो भाग, आणि तिकडे जिकडे हाडाचा भाग असतो तिकडे टॅप करायचंय. याला म्हणतात बिलो the nose point. आणि हे सगळे टॅपिंग करताना अर्थात फ्रेजेस असणार आहेत. आणि बिलो the nose झाला, त्यानंतर हनुवटी, चिन. आपल्या हनुवटीच्या इकडे जिकडे कुठे हाडाचा भाग असतो तिकडे टॅप करायचंय आपल्याला, चिन. ओके. आता त्याच्यानंतर येतो तो कॉलर बोन. कॉलर बोन म्हणजे आपल्या शरीरामध्ये इथे ज्याला कॉलर बोन असं म्हटलं जातं, ज्याच्यातून कॉलर हा शब्द मुळात तयार झालेला आहे, ते बोन जिकडे सुरू होतं ना तिकडे आपल्याला असे दोन बिंदू दिसतात आणि आपल्याला जाणवतं की तिकडे आपलं ते हाड आहे, ते बोन आहे. त्या बोनला असं टॅप करायचंय, त्या बोनला असं टॅप करायचं आणि टॅप करत राहायचंय. हा एक पॉइंट झाला, ह्याला म्हणायचं कॉलर बोन. ओके. पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे अंडरआर्म. आपल्या हाताच्या खाली, इथे हाताच्या खाली जिकडे आपल्याला हा भाग आहे, हे जे हाड लागतं इथे टॅप करायचंय. This is underarm. Okay. जसं ही अंडरआर्म आहे तसंच ही सुद्धा अंडरआर्म आहे. ओके, I hope हे विजिबल आहे. ही सुद्धा अंडरआर्म आहे, ही अंडरआर्म. यानंतर टेम्पल पॉइंट. टेम्पल म्हणजे मंदिर. हे आपलं मंदिर आहे, इथे आपलं सहस्त्रार चक्र असतं, इथूनच ज्ञानाचा प्रवाह सुरू होतो. त्यामुळे याला या बिंदूला मंदिराची उपमा दिली, त्यामुळे याला टेम्पल पॉइंट असं म्हटलं जातं. इथे काही लोक असं करतात, काही लोक असं करतात, आपण सिंपल असं टॅपिंग करू शकतो. हे झालं टेम्पल पॉइंटचं टॅपिंग. ओके, हे टॅपिंग केलं. आता हा झाला टेम्पल पॉइंट. यानंतर सिंपल आहे, आपल्या हाताची बोटं. उजवा हात घेतला मी, उजव्या हाताचा अंगठा, त्याला हे एक बोट घ्यायचं डाव्या हाताचं आणि त्याने टॅप करायचं. हा one of the meridian point झाला. आता अंगठा झाला, पुढचं बोट. ओके, मधलं बोट.
त्याच्या पुढे आणि त्यानंतर करंगळी. आणि यानंतर हे झाल्यानंतर पुन्हा जसं मी सांगितलं समेवर येत असताना पुन्हा कराटे चॉप. आणि मग कराटे चॉप झालं की मग थांबायचं. आता पुन्हा एकदा पॉइंट्स रिवाइज करतो. Karate chop, eyebrow, side of the eye, below the eye, below the nose, chin, collar bone, underarm, underarm, temple आणि 5 फिंगर पॉइंट्स. आणि मग पुन्हा समेवर येताना कराटे चॉप. तर मंडळी हे पॉइंट्स आपल्याला कळले असतील आणि जेव्हा आपण त्याचा डेमो करू तेव्हा हे सगळे पॉइंट्स आपोआप आपल्याला कळतील आणि लक्षात सुद्धा राहतात. खूप सोपे पॉइंट्स असतात ते. आता हे सगळे पॉइंट्स आपण जेव्हा टॅप करतो तेव्हा फ्रेजेस म्हणायचे असतात, त्याकडे मी येणार आहे. परंतु त्याआधी आपल्याला हे टॅपिंग करत असताना आपल्याला त्याची युनिट्स बनवायची असतात. युनिट्स म्हणजे काय असतं तर सिम्पली श्वास घ्यायचा आणि सोडायचा. श्वास ही आपल्याला मिळालेली देणगी आहे, खूप मोठी भेट आहे. आपण टॅपिंग सुरू करण्याआधी अगदी व्यवस्थित दीर्घ श्वास घ्यायचा, थोडा वेळ ठेवून मग सावकाश सावकाश सोडायचा आणि मग आपण आपल्या पहिल्या या कराटे चॉप टॅपिंगला सुरुवात करायची. ते आपलं मुख्य स्टेशन असतं. इथे आपण आपली मुख्य वाक्य म्हणतो. ती झाली. जेव्हा कराटे चॉपची वाक्य झाली पुन्हा दीर्घ श्वास घ्यायचा, म्हणजे hold, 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 release, release, release. आणि मग आपण एकेका पॉइंटला टॅपिंग करायला सुरुवात करायची विथ फ्रेजेस ऑफकोर्स. आणि पुन्हा समेवर आल्यावर जेव्हा आपण कराटे चॉपवर टॅप करतोय, ते टॅप करून झालं, बोलून झालं की थांबल्यावर पुन्हा दीर्घ श्वास घ्यायचा.
Hold, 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 release. आणि मग रिलीज करून 2 मिनिटं शांत बसायचे. हे टॅपिंग करून जी ऊर्जा, चेतना आपल्याला मिळाली ती ऊर्जा आत्मसात करायची. आपल्याला जाणवतं की आपल्या शरीरामध्ये ही ऊर्जा पोहोचते आणि मग ती ऊर्जा पोहोचल्याचं कळल्यावर हळूच अगदी आपण आपले हात घासून ही ऊर्जा आपल्या विविध पॉइंट्सना द्यायची आहे. अशा प्रकारे आपलं हे टॅपिंग पूर्ण झालेलं आहे. तर मंडळी, ह्या भागात इथे थांबतो, कारण मला असं वाटतं हा व्हिडिओ बराच मोठा होतोय, त्यामुळे टॅपिंगची ही माहिती देऊन इथे थांबतो. पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष ब्रेकअपसाठीचं टॅपिंग आपण करणार आहोत. तोपर्यंत स्टे ट्यून्ड टू सुखी माणसाचा सदरा. धन्यवाद.